तुम्ही सुद्धा upi पेमेंटचा वापर करता का? तर मग सावधान, कारण जीएसटी विभाग खास तुमच्या upi पेमेंटवर नजर ठेवू लागली आहे. तुम्हाला कधी नोटीस येईल काही सांगता येत नाही. भारतीय जीएसटी कायद्यानुसार जर तुमचा वार्षिक टर्नओव्हर चाळीस लाख रुपये किंवा वीस लाखापेक्षा जास्त आहे तर तुम्हाला जीएसटी करारासाठी नोंदणी करावी लागते. तरीही अनेकांना ही गरज कळत नव्हती, पण आता upi मुळे प्रत्येक छोटसकट व्यवहाराची माहिती डिजिटल ट्रेलवर मिळते आणि हेच upi डेटा साका म्हणून लीगल कारवाईसाठी वापरला जातो. upi द्वारे छोट्या व्यवहारात एक पॉईंट त्रेसष्ट कोटीपेक्षा जास्त टर्नओव्हर दाखवला, त्यावर एकोणतीस लाख जीएसटी नोटीस आली, कारण ओटीए किंवा टर्नओव्हर upi मुळे थेट जीएसटी नियमात आला. कर्नाटकमध्ये या समस्येमुळे सुमारे तेरा हजार व्यापाऱ्यांना नोटिसेस पाठवण्यात आल्या. सरकारने स्पष्ट केले आहे, upi पेमेंटवर स्वतःच जीएसटी नाही. कितीही रक्कम असो त्यावर जीएसटी लागू नाही. upi फक्त पेमेंटचा माध्यम आहे, कर नाही. जीएसटी नोटिसेस येत आहेत ती upi पेमेंटमुळे नाही, तर upi डेटा वापरून व्यापाराचा काल्पनिक टर्नओव्हर जास्त दाखवल्यामुळे. तर आता यावर उपाय काय आहेत? जर तुमचा टर्नओव्हर वरील लिमिट क्रॉस करतो तर लगेच जीएसटी साठी नोंदणी करा. तुम्हाला नोटीस आली असेल त्यामध्ये सौम्य उत्तर द्या आणि तुमचे व्यवहार न होणाऱ्या ऍक्टिव्हिटी स्पष्ट करा. अधिकारी म्हणतात योग्य उत्तर दिल्यास नोटीस रद्द होऊ शकते. upi बंद, पैसे फक्त कॅश असा बोर्ड लावून चालणार नाही, कारण कोणत्याही माध्यमातून टर्नओव्हर लक्षात घेतला जातो. जीएसटी काउन्सिल सूट देण्याचा विचार करत आहे. जुनी पेंडिंग ड्यू काही व्यापाऱ्यांना माफ देखील होऊ शकते. तर आपण या व्हिडिओमध्ये upi बद्दल सविस्तर चर्चा केली. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या नातेवाईकांना नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.